नमस्कार मंडळी, जे बी एस हॅशटॅग निर्मितीलामध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचं हे सामान पाहता तुम्हाला कळलं असेल की मी या कापडासोबत काय करणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये trouser पँट कशी कट करायची आणि शिवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी दोन मीटर कापड घेतलेलं आहे आणि त्याला डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. तर दोन्ही पार्ट मी सेपरेट सेपरेट कट करणार आहे, बॅकचं आणि फ्रंटचं. पँटची जी उंची असणार आहे, पूर्ण उंची ती अडतीस इंच असणार आहे आपली. तर आपण खाली फोल्डिंगसाठी दीड इंच आणि वरती फोल्डिंगसाठी दीड इंच आपण असं एक्स्ट्रा ठेवून घेणार आहोत. किंवा जर कापड नाही उरलं तर ते आपण एक्स्ट्रा पट्टी आपण लावून घेऊन शिवून घेणार आहोत. हिप साईज जी आहे ते अकरा इंच आहे. आपण त्यामध्ये मार्जिनसाठी एक्स्ट्रा अडीच इंच वाढवून घेऊन साडेतेरा इंच असं आपण हिप साईज ठेवणार आहोत. आणि आपली आसनची जी उंची असणार आहे ती सुद्धा साडेतेरा असणार आहे, म्हणजे वेस्टपासून ते हिप साईडचं जे उंची असणार आहे ते. पायाकडच्या भागाच्या शेपसाठी आपण हे दोन्ही लेग शेपर वापरणार आहोत. याच्या यूजने ना व्यवस्थित असं लेग शेप आपला पॅन्टला येतो. आणि ह्या खालचा बॉटमचा पार्ट आहे, आपण ऑलरेडी खाली दोन इंच बॉटमच्या फोल्डिंगसाठी सोडलेला आहे आणि सेंटर लाईन घेतलेला आहे, त्याच्या बाजूला मेजरमेंट घेऊन हे लेग शेपर ठेवलेलं आहे दोन्ही साईडने. हा खालचा भाग आता आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर बॅक साईडने बॅक साईडचा पार्ट आपण परत एकदा मेजरमेंट घालून कट करून घेऊया. तर आता बघा, हे आपण बॅक पार्ट जो आहे पॅन्टचा त्याचं मेजरमेंट घालून घेणार आहोत. हा फ्रंटचा पार्ट आहे आणि हा खालचा बॅकचा. तर हे जे मेजरमेंट आहे ते मी पाठीमागं तुम्हाला आता मेजरमेंट चार्ट दाखवलेला आहे, त्याचप्रमाणे मी याचं मेजरमेंट घालून घेतलेलं आहे. तुम्ही ते नीट बघा, त्यामुळे तुम्हाला ते समजेल कसं मेजरमेंट घ्यायचं ते. हे साईडला इकडच्या साईडला जो आहे तो एक्स्ट्रा पार्ट आपण ठेवलेला आहे, जो आपला सीटच्या साईडचा जॉईंटचा पार्ट येतो तो, ते बघा एक्स्ट्रा जे आहे ते आपण ठेवलेलं आहे हिप साईजचं. इकडं दोन ते आपण अडीच इंच जास्त आपण वाढवून घेतलेलं आहे. तर बघा, वरच्या कमरेच्या साईडला वेस्टच्या साईडलाही वाढवलं आहे आणि खाली लेगच्या साईडलाही आपण मेजरमेंट जास्त घेतलेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं हे बॅक पार्ट मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण पॅन्ट शिवायला चालू करूयात. हा आहे आसनच्या साईडचा पार्ट, तो आपण अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून स्टिच करून घेऊयात. बॅक आणि फ्रंटचं जे आपला आसनचा पार्ट आहे ते आपण दोन्ही मिळून जोडून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे अर्धा इंच ठेवून स्टिच करून घेणार आहोत. तर आता फ्रंट आणि बॅकचे पॅन्टचे जे साईडचे भाग आहे ते आपण स्टिच करून घेऊयात.
साईडचा भाग शिवून झालेला आहे आपला. आता बॉटम साईडचं जे पायाकडचा भाग आहे ते दोन्ही पार्ट आपण जॉईंट करून फिटिंग धरून घेऊयात. अर्धा ते पाऊण इंचापर्यंत आपण यात मार्जिन ठेवू शकतो किंवा एक इंच ठेवू शकतो, तुम्हाला पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही फिटिंग धरून हे पूर्ण जो दोन्ही पायाकडचा साईड आहे तो जॉईंट करून हे पॅन्ट जे आहे आपलं स्टिचिंग फिनिश करून घेऊयात. तर पहा, हे अशा प्रकारे आपलं शिवून झालेलं आहे पॅन्ट. हे दोन्ही साईडचा भाग, हा बॉटमचा भाग आहे आपला, फोल्ड करून आपण शिवून घेतलेले आहे. हा आता कमरेकडची बाजू आहे, वेस्ट साईड आहे आपली. तर तिथे आता आपण इलेस्टिक लावून घेऊया. त्यासाठी ही जी पट्टी आहे माझी दोन इंचाची ती कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपलं हे दीड इंचाच्या आसपासचं आपलं इलेस्टिकचं पट्टी आहे. तर बघा, हे अशानुसार आपलं वेस्ट साईजचं जे मेजरमेंट आहे त्यातून तीन इंच मायनस करायचं आहे. आपण इलेस्टिक यामध्ये लावणार आहोत. आधी कापड एक साईडनं शिवून घेऊन त्याच्यानंतर वरच्या साईडला फोल्ड करून त्यामध्ये इलेस्टिक घालून आपण स्टिच करणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं पॅन्टला इलेस्टिक लावून झालेलं आहे आणि पॅन्ट पूर्णतः तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही घरच्या घरी कापड आणून तुमच्यासाठी पॅन्ट शिवू शकता. तर तुम्हाला हे pantstitching आवडलं असेल तर आता आपण निरोप घेऊयात. तर जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी नक्की न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर लोकांना शेअर करा. स्टिचिंग बाबतीत काही अडचण असेल तर comment करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.